Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. बार्शी तालुक्यातील गौडगावमध्ये आज माय विलेज तर्फे यांच्या सदस्याकडून सामाजिक उपक्रम राबवणे व स्पर्धा परीक्षेत यश संपादक करून गौडगावमध्ये आपल्या गावाचे नाव उज्ज्वल करणाऱ्या अधिकाऱ्यांचा कौतुक सोहळा संपन्न झाला. तसेच इतर अनेक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या मुलामुलींचा गौरव देखील करण्यात आला. यामध्ये ओंकार दत्तात्रेय झूंजकर, पांडुरंग गोविंद सोनार, तसेच रणजीत रघुनाथ गरड, स्वाती चौरंगनाथ काजळे, मीनाक्षी दत्तात्रेय भड, धनश्री दत्तात्रेय भड, महेश शिवाजी काकडे, सोहेल रज्जाक शेख, नदीम रज्जाक शेख, खलीफ कचरू पठाण. तसेच याचबरोबर माय विलेज ग्रुपतर्फे आजपर्यंत विविध उपक्रम राबवण्यात आले आहेत. यामध्ये वृक्षारोपण, सिमेंट बाग, जनावरांसाठी पाणपोई, ओपन जिम, वाचनासाठी पुस्तके, स्वच्छता अभियान, शालेय विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन शिबिर, विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. गेली चार वर्षापासून विविध कामे करत आहेत माय व्हिलेज ग्रुप. प्रतिनिधी Rahul Gurav, D R news. नमस्कार, डी आर न्यूज मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. बार्शी तालुक्यातील गौडगाव गाव आहे. या गौडगावमध्ये दर दिवाळीला आणि आजच नव्हे तर कमीत कमी चार पाच वर्षापासून माय विलेज ग्रुप तर्फे वेगवेगळे उपक्रम. आजचाच विषय इतका भारी आहे की आजपर्यंत असं बातमीपत्र किंवा असा उपक्रम कुणी राबवलेला नसेल अख्ख्या तालुक्यात नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. कारण गौडगावमध्ये जे काही नवीन मुलं असतील किंवा मुली असतील, वेगवेगळ्या पदावरती रुजू झाला असतील किंवा होणार असतील, त्यांच्यासाठी त्यांचा सत्कार किंवा त्यांच्या घरच्या वडिलांचा असेल, आईचा असेल, असा सत्कार, जेणेकरून प्रत्येक गावातल्या मुलाला किंवा मुलीला एवढं कळलं पाहिजे की आपले सुद्धा आई वडिलांचा असा सत्कार या ठिकाणी झाला पाहिजे किंवा असा मान प्रत्येक ठिकाणी दिला पाहिजे. आणि या ग्रुपच्या कामाबद्दल किंवा यांचं यांच्या प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. चला तर मग.
गौडगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर या गावामध्ये सर्व गावकरी किंबहुना जे बाहेरगावी जे नोकरीनिमित्त, व्यवसायानिमित्त जे बाहेरगावी आहेत इथले नागरिक, त्या सर्वांच्या वतीनं एक असं एक चर्चेतून असा विषय निघाला की आपण आपल्या कार्यक्षेत्रात किंवा आपल्या कार्यालयात आपण आपण काम करतो, पण आपण गावासाठी काहीतरी काम केलं पाहिजे, अशा पद्धतीची संकल्पना सर्वांच्या चर्चेतून निघाली. आणि या या चर्चेतून माय व्हिलेज एक माझं गाव अशा पद्धतीचा एक ग्रुप काढण्यात आला आणि त्या ग्रुपमध्ये सर्व क्षेत्रातील जे काही तज्ज्ञ असतील, काही व्यावसायिक असतील किंवा काही म्हणजे नोकरदार असतील, तर त्यांनी आपल्या आपल्या क्षेत्रातील अनुभव आपण गावासाठी काय वापरता येईल अशा पद्धतीचं काम त्या ग्रुपच्या वतीनं सन एकोणीस दोन हजार एकोणीस वीस या वर्षापासून सातत्यानं सुरू केलं आहे. आणि यावर्षी आपण अशा पद्धतीनं एक उप उपक्रम हाती घेतला की आपल्या गावात त्या वर्षात की कुठं कुण्या क्षेत्रात किंवा कुण्या व्यवसायात कुणी प्रगती केली आहे किंवा कुणाची निवड झाली आहे, अशा व्यक्तीचं, यशस्वी व्यक्तीचं आपण दर दीपावलीला जे पाडव्याच्या दिवशी आपण त्या सर्व लोकांना सर्वांच्या समक्ष आपण त्यांना सन्मानित करण्याचं ठरलं. आणि आज आपण त्यांना सन्मानित सर्व सन्मानित जे व्यक्ती आहेत त्यांचा आपण या ठिकाणी सर्व समक्ष माय व्हिलेज ग्रुप मार्फत आपण सन्मान केलेला आहे.
माय व्हिलेज ग्रुपचे जेवढे सदस्य आहेत ते त्यांच्या पद्धतीनं आर्थिक योगदान देतात. शासनाच्या स्कीमसाठी खूप मोठा पैसा लागतो, तर त्या शासनाच्या स्कीम्स व्यतिरिक्त काही छोट्या छोट्या काही समस्या असतात गावातल्या की ज्या दुर्लक्षित असतात, त्या समस्या त्या समस्या ज्या आहेत त्याच्यावर चर्चा करणं आणि त्याच्यावर भर देणं, त्याच्यावर उपाययोजना शोधणं हे प्रामुख्यानं माय व्हिलेजच्या सदस्यांचा उद्देश आहे.
बरोबर. हं. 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 बरोबर.
आता उदाहरणार्थ गावात गाव हागणदारी मुक्त करणं, हागणदारी मुक्त करणं हे खूप वर्षापासून प्रयास आहे शासनाचा, पण तरीसुद्धा आमच्या गावात एक दोन ठिकाणी समस्या आहेत.
बरोबर.
पण त्या लोकांना कन्व्हिन्स करणं की घरी शौचालय बांधा आणि हे सर्व बंद करा, याला काही पैसा लागत नाही, परंतु थोडं चर्चा लागते, अंडरस्टँडिंग लागतं, पुन्हा काही आयडिया असतात.
हं. बरोबर. हां. हं. हं. बरोबर. हं. बरोबर.
आता उदाहरणार्थ सुशिक्षित अशिक्षित बेकार भरपूर वाढलेले आहेत.
बरोबर.
त्यांच्याकडं उद्योग उभा करायचा म्हणलं तर भांडवल नाही.
हं.
मग अल्पशा भांडवलमध्ये ज्या मोठ्या कंपन्या आहेत, टाटा, बिर्ला, अडाणी, अंबानी अशा कंपन्या आपल्यासाठी काम करत राहतील, परंतु आपली छोटीशी गुंतवणूक त्यात करावी ह्याच्यासाठी आज जे काही युवक इथं उपस्थित होते त्यांच्यासाठी आमच्या गावातीलच जे शेअर्स आणि म्युच्युअल फंडात जे प्रशिक्षित आहेत त्यांचं व्याख्यान ठेवलं.
हं. हं.
त्यांच्या माध्यमातून गुंतवणुकी गुंतवणुकीचे धडे त्यांना आम्ही देऊ शकलो.
बरोबर.
आणि मागच्या वर्षी आमच्या गावातील एक साधारण सोळा सतरा मुलं मुली हे केंद्र सरकारच्या आणि राज्य शासनाच्या नोकरीत नव्यानं रुजू झालेले आहेत.
हं. हं.
मग त्यांना आम्ही प्रोत्साहन दिलं, त्यांचा सत्कार केला, सन्मान केला, त्यांचं मनोगत सगळ्यांना ऐकवलं की जेणेकरून पुढची पिढी जी आहे ही त्यांच्याकडून काही शिकेल आणि त्यांनाही प्रोत्साहन मिळेल.
हां. हां. बरोबर. हां. हं.
हा माय विलेज या ग्रुपचा उद्देश आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही आमचा खारीचा वाटा उचलतो.
अ, शेवटचा एक प्रश्न विचारतो, म्हणलं की माय विलेज ग्रुपचा आजचा जो सत्कार होता, जे नवीन नवीन अधिकारी लागलेत किंवा नवीन पोस्ट घेतात, बरोबर, याच्या व्यतिरिक्त आज कुठले नवीन तुमच्या माय विलेजच्या माध्यमातून कुठले नवीन अ, काय हे घेतलेत का, म्हणलं की गावात असं केलं पाहिजे किंवा तसं केलं पाहिजे, कुठली योजना राबवली पाहिजे?
धन्यवाद. हां, एक मिनिट हा, ठीक आहे, बोलतो मी आता.
तुम्ही तुम्ही तुम्ही.
हां.
सम ज्या समोर जे समस्या दिसत आहेत, एक बेकारीचा विषय आहे, सुशिक्षित अशिक्षित बेकार, तर त्यांच्यासाठी समजा आता सोयाबीन विकलं, थोडंफार पैसे राहिले, ते पैसे जर त्यांनी चांगल्या कंपन्यात गुंतवले तरी थोडं आर्थिक त्यांना हातभार लावू शकतो.
हां, हां. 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 बरोबर. हां. बरोबर.
दुसरा विषय आहे विवाह समस्या.
हां.
त्याच्यासाठी संकेतस्थळ जर काढलं, शेतकरी मराठा विवाह डॉट कॉम ही संकेतस्थळ जर एखाद्याने काढलं आमच्या इथं आणि आमच्या गावातल्या शेतकऱ्यांच्या मुलं मुली यांच्यासाठी आमच्या ग्रुपच्या माध्यमातून काय प्रयत्न होत असेल तर तो एक सम तो एक त्या समस्याचं एक निराकरण होऊ शकेल.
बरोबर. हं. बरोबर. बरोबर. हां. हं. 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 हं.
तिसरं आहे शेतकऱ्यांना मजुरांची समस्या फार मोठी भेडसावत आहे.
बरोबर.
तर ह्या मजुरांचे जे स्त्री पुरुष लागत आहेत, आता याच्यात बरेचसे झारखंड, युपी, बिहार इकडून काही गावांनी तो मजूर आणि हे त्यांच्या गावात आणून ती समस्याचं निराकरण झालेलं आहे, पण आमच्या गावात अजून तसं काही झालेलं नाही.
हां. बरोबर. हं, हं.
तर ते काय मार्ग निघतो किंवा यांत्रिकरण जे आहे, शेतकरी म्हणजे शेती विभागाचं मदत घेऊन यांत्रिकीकरण, शेतीचं यांत्रिकीकरण, तर त्या समस्यावर चर्चा करणं आणि उपाययोजना काढणं.
बरोबर. हां. हं, हं. बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरोग्य आणि स्वच्छता जो आहे याच्यासाठी आमच्या गावातल्या लोकांचा एकोपा करून त्या समस्यावर मात करणे, ह्या प्रमुख समस्या आम्हाला सध्या भेडसावत आहेत आणि त्याच्यावर उपाययोजना करण्यासाठी आमची चर्चा आणि.
हं. बरोबर. हां, हां.
सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. My village group Gaudgaon या संदर्भात आणि या संद विलेजच्या ग्रुपचे जे काही उपक्रम आहेत त्या उपक्रमासंबंधात आणि आतापर्यंत आम्ही काय काम केलं आहे त्या संदर्भात मी आपल्याला थोडक्यात माहिती देतोय. चार वर्षापूर्वी हा ग्रुप स्थापन झाला. या ग्रुपमधून जे उपक्रम झालेत त्यामध्ये प्रामुख्याने गावामध्ये ज्या ठिकाणी सार्वजनिक ठिकाण आहेत, जिथं लोक बसतात, एकत्र येतात, त्या लोकांना बसण्यासाठीची जी व्यवस्था आहे त्यासाठी आम्ही काही बाकड्यांची व्यवस्था केलेली आहे. ती बाकडी अतिशय सुस्थितीत आता या ठिकाणी उपलब्ध आहेत. लोक त्याच्यावर बसतायत. गुडघेदुखीसारख्या माणसांना फार मोठा आधार त्याचा झालेला आहे. त्यानंतर मुख्य प्राण्यांसाठी पानपोई तुळजापूर रस्त्याला गृहनिर्माण सोसायटीच्या समोर आम्ही मुख्य प्राण्यांसाठी पाण्याची व्यवस्था एक टाकीच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलेली आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी तो उपक्रम सुरू आहे. त्यानंतर गावामध्ये सार्वजनिक ठिकाण असो किंवा रस्ते असो, रस्त्याच्या बाजूला झाडी वृक्षारोपणाचा अतिशय सुंदर असा उपक्रम आम्ही राबवत आहोत आणि त्या उपक्रमाला गावकऱ्यातर्फे सुद्धा आणि सर्वांतर्फे अतिशय मोठा प्रतिसाद मिळत आहे. हे करत असताना गावातल्या विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून काम करताना सरळ सेवा भरती प्रक्रिया जी आहे आता किंवा M P S C U P S C यासाठी आम्ही वाचनालय आणि वाचनालयामध्ये असणारी अलीकडच्या काळातले अगदी लेटेस्ट असे पुस्तक त्या ठिकाणी उपलब्ध करून देतोय. मुलंही त्याचा चांगल्या पद्धतीनं फायदा करून घेत आहेत. आता हे सगळं करताना गावकऱ्यांचाही सहभाग आता मोठ्या प्रमाणात वाढताना दिसतोय. वेगवेगळ्या क्षेत्रातले विद्यार्थ्यांचे सन्मान आणि हे सन्मान करत असताना त्यांचे काय अनुभव आणि त्या अनुभवातनं आणखी काय विद्यार्थी तयार होणं ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करत आहोत. आपणही सगळ्यांनी या उपक्रमात सहभागी व्हावं. उपक्रम मधला आणखी एक मला गोष्ट सांगायची आहे की आज शरीर संपत्ती हीच खरी संपत्ती या माध्यमातून आपण ओपन जिम म्हणून सुरू करतोय आणि ह्या ओपन जिमचाही फायदा आपल्या गावकऱ्यांनी, विद्यार्थ्यांनी किंवा तरुणांनी घ्यावा आणि आपलं आरोग्य उत्तम करावं हे ओपन जिमच्या माध्यमातून आपण या ग्रुपच्या निधीमधून हे गावासाठी आम्ही उपलब्ध करून देत आहोत. आणखीन आम्ही.
आपल्या भागातील बातम्यांसाठी संपर्क राहुल गुरव शहाण्णव एकोणनव्वद बत्तीस पंचवीस शून्य तीन. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी.